घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 99625215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. दिवसेंदिवस उन्हाची तीव्रता वाढत चालली आहे. मार्च हीट जास्त प्रमाणात जाणवत आहे. पिके जागेवरच करपू लागलेत. नक्की टेंभूचे पाणी सुटणार कधी, असा संतप्त सवाल शेतकऱ्यातून केला जात आहे. ज्या वेळेत पिकांना पाणी पाहिजे त्या वेळेत नेमके पाणी नाही, मग परत पाणी असून त्याचा काय उपयोग, असा प्रश्न शेतकऱ्यातून विचारला जात आहे. टेंभूचे पालकत्व कोणीच घेण्यास तयार नाहीये, त्यामुळे पाणी सुटणार कधी याचे कसलेच नियोजन होत नाहीये. शेतकऱ्यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. पिके उन्हाने करपू लागली आहेत. वेळेत पाणी न आल्यास शेतकरी आंदोलन करण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळत आहे. Bureau report, 7 Star News.